कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधून महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. महामार्गावरती मोकाट पाळीव प्राणी आणि गुरे सर्रास फिरताना दिसत आहेत. वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन देखील करावा लागत आहे. यामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढलेले असून अनेकदा गंभीर दुर्घटना घडलेल्या आहेत. महामार्गालगतच्या गावांमध्ये हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. ग्रामस्थ आणि सरपंचांनी अनेकदा वा जनावरांच्या मालकांना नोटिसा बजावल्या आहेत, मात्र यावरती कोणताही तोडगा काढण्यात आलेला नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार कंपनी या गंभीर समस्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिक करत आहेत. आता यावरती संतप्त झालेल्या सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येत आंदोलन पुकारलेले आहे. महामार्गावरती मोकाट फिरणाऱ्या जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा आणि अपघातांना आळा घालावा अशी त्यांची मागणी आहे. प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा देखील आता व्यक्त केली जात आहे.
गुरांमुळे त्रास होतोय नक्कीच, कारण वाटेमध्ये अचानक गुरं आल्यामुळे ऍक्सिडेंट व्हायची संभावना जास्तच आहे. त्यामुळे गुरांचा बंदोबस्त करावा ही रिक्वेस्ट आहे.
नाही, हा जो विषय आहे रस्त्यावरती महामार्गावरती जी गुरं मोकाट गुरं येऊन बसतात त्याच्या वाहतुकीला अडथळा होतो, ही गोष्ट आमच्याही माहितीत आहे. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी थेट त्याच्यावरती कारवाई करण्याचे अधिकार किंवा त्याची क्षमतासुद्धा महामार्ग प्राधिकरणाकडे नाही आहे. पण ते ज्याच्या माध्यमातून, जसं महसूल प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून त्याच्यावरती काय कारवाई करता येईल त्याच्या त्याच्याबाबत यापूर्वी आणि आत्तासुद्धा महसूल आणि पोलीस विभागाशी चर्चा झालेली आहे. निश्चितच त्याच्याबद्दल आपण काहीतरी प्रतिबंधात्मक कारवाई, जशी त्या गुरांच्या मालकांवरती गुन्हे दाखल करणे इत्यादी जे शक्य होईल ते मार्ग अवलंबून त्याच्यावरती कसा प्रतिबंध आणता येईल याच्याशी आपण याच्याबद्दल आपण नक्की प्रयत्नशील राहू.
राजापूर तालुक्यातला जो रस्ता आहे हायवेवर, ते मोकाट गुरं रोजच्या रोज सुटलेली असतात, रोजच्या रोज अपघात होत आहेत आणि ही गुरं अपघात होऊन मुकी जनावर आहेत, याचा बंदोबस्त करावा शेतकऱ्यांनी. याच्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आमचे कुमावत सर, पोलीस निरीक्षक यादव साहेब आणि आमचे सर्व इथले ग्रामस्थ आणि विविध पक्षाचे सगळे पदाधिकारी आम्ही निवेदन देण्यासाठी, त्यांना माहिती देण्यासाठी, सूचना देण्यासाठी की हा बंदोबस्त करावा, नाहीतर अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल आणि लवकरात लवकर त्यांनी तो बंदोबस्त करावा अशी आमची त्यांना विनंती आहे. म्हणून आम्ही आज ह्या प- पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना सूचना केलेली आहे. रस्ता सुरक्षा अभियान हा सार्वजनिक बांधकामच्या अखत्यारीत विषय आहे. त्यांनी हा सगळा विषय आहे जो रस्त्यात असुरक्षित आहेत आम्ही सर्व नागरिक, त्याच्यामुळे त्यांना माहिती करून देणं आमचं काम आहे. अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून ते चांगल्या प्रकारे काम निश्चितच करतायत, परंतु ही जी सूचना आहे आमची, यांना माहिती आहे ही मोकाट गुरं आहेत किंवा आम्ही असुरक्षित आहोत. रस्ता जवळजवळ पंच्याण्णव टक्के पूर्ण आहे, काही अपवादात्मक काही रस्ता पूर्ण व्हायचा आहे, परंतु ह्या ज्या सूचना आहेत आम्ही असुरक्षित आहोत.